नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज सध्या खूपच असे ट्रेंडमध्ये असणारे चौरंग आसन गणपती बाप्पासाठी, आता गणपती जवळच येत आहेत, तर त्यासाठी मी चौरंग आसनाची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी ही आपण साडीपासून चौरंग आसन बनवणार आहोत. तर सर्वात आधी चौरंगाचं माप काढायचं. तर 16 बाय 16चा चौरंग आहे आपला चौकोनी. तर त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 17 बाय 17चा असा चौकोन तयार करून घेतलेला आहे आणि हा चौकोन कट करून घेतला. हे चौरंगावरती वरचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे कट करून बाजूला ठेवलं. यानंतर जी आपण चौरंगाच्या साईडला चार बाजूंनी चार पट्ट्या लावणार आहोत. तर चौरंगाची उंची ही 8 इंच आहे, तर त्यामध्ये आपण 4 इंचाची फ्रिल आणि 4 इंचाच्या ह्या पट्ट्या जोडणार आहोत. तर त्या पट्ट्यामध्ये आपल्याला लेस पण टाकायची आहे. तर कोपरे काढण्यासाठी आपण ह्या पट्ट्या जोडतो. तर हे बघा, त्यामध्ये 1 इंच, 4 इंचामध्ये 1 इंच ॲड करून 5-5 इंचाच्या मी अशा 4 कोपऱ्यांना 4 काढण्यासाठी 17 बाय 17च्याच पट्ट्या काढलेल्या आहेत. तर ही अशा मी 4 पट्ट्या जोडून घेतल्या. हे बघा, अशा प्रकारे आपण पट्ट्या लावणार आहोत चारी बाजूंना. यामुळे ना खाली कोपरा व्यवस्थित निघेल चौरंगाचा. आणि आता आपण फ्रिलसाठी कपडा काढणार आहोत. तर फ्रिलला पण आपण 5-5 इंचाची मार्जिन घेऊन हे अर्धा इंच खालून मुडपण्यासाठी आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन अशा आपण फ्रिलसाठी कपडा काढूया. अशा मी 4 ते 5 पट्ट्या काढून घेतल्या साडीमधनं. हे बघा, अशा प्रकारे आपण 4 ते 5 पट्ट्या काढून घेतल्या. तर आता हे सर्व पार्ट आपण स्टिच करायला घेऊयात. तर सर्व पार्ट मी शिलाई करण्यासाठी आणले. तर सर्वात आधी ना हे जो चौकोन आपण काढला होता तो उलटा ठेवायचा आणि त्यावरती आपण टीप टाकायची आणि म्हणजे बरोबर बाजू ही आतल्या साईडने जाईन याची काळजी घ्यायची. साडीचा कलर हा फिरता असल्यामुळे जसा आपण फिरवतो तसा तो कलर दिसत आहे. तुम्ही म्हणताल परत वेगळा कलर दिसतो, तर असं नाही, तर तो साडीचा कलर फिरता आहे. आणि आपण 2 ते 2.5 इंचाची एका कोपऱ्यामध्ये मार्जिन सोडली होती, तिथूनच आपण ही पलटी करून घेतलं. हे बघा, आता तिथे मी आतमध्ये घालून तिथनं आपण दापटीप टाकून घेऊ. चारी बाजूंनी आपण दापटीप टाकून घेणार आहोत अशाच प्रकारे. हे बघा, चारी बाजूंनी मी दापटीप टाकून घेतली आणि यानंतर आपण ह्या ज्या मी चार पट्ट्या काढल्या होत्या तर त्या पट्ट्या जोडायला घेऊयात. तर जेवढी आपलं 16-16 इंच झालेलं आहे आणि जे एक्स्ट्राचं राहिलं आहे त्यावरती आपण जोडून स्टिच करणार आहोत. तर हे बघा, चारी बाजू मी वेगवेगळ्या जोडल्या. तुम्ही म्हणताल एकत्र नाही, तर वेगवेगळ्या जोडायच्या चारी कोपरे. तर हे अशा प्रकारे मी चारी बाजू वेगवेगळे जोडलेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, चारी बाजूंच्या पट्ट्या वेगवेगळ्या जोडून घ्यायच्या. उलटी आणि सवासी बाजू लवकर लक्षात येत नाही, दोन्हीकडनं सेमच कपडा असल्यामुळे, साडीचा कलर हा फिरता असल्यामुळे. आणि यानंतर जे चारी कोपरे आहेत तर ते आपण स्टिच करून घ्यायचे. ह्या साईडची प्लेट आणि दुसऱ्या साईडची प्लेट घेऊन हे अशा प्रकारे आपण चारी कोपरे जॉईंट करून घेतले. हे बघा, अर्धा अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन हे अशा प्रकारे पकडून आपण चारी कोपरे, हे बघा, यामुळे चौरंग आसनावर जर आपण हा टाकला तर हे बरोबर खाली जाईल आणि आसन हे 16 बाय 16चं हे फक्त वरती तेवढंच राहील. तर यानंतर आपण वरून 1 इंच म्हणजे सोडून दिलेलं आहे आणि तिथून खाली लेस लावायला घेणार आहोत. 2.5 इंचाची लेस आहे. तर हे बघा, आपण ही एवढी पूर्ण ह्या संपूर्ण गोल आकार जो आहे तर त्या पूर्ण बाजूंनी आपण ही पैठणीची लेस लावून घेणार आहोत. तर ही चारी बाजूला लेस लावून घ्यायची. लेसमुळे चौरंग आसनाला लुक खूप छान येतो. तर जिथे जिथे कोपरे आहेत तिथं व्यवस्थित स्टिच करून परत लेसला खालून पण डबल टिप टाकून अशा प्रकारे आपण सर्व चारी बाजूंनी मी लेस जोडून घेतलेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे चौरंग आसनाचं तयार झालेलं आहे. यानंतर जी आपण फ्रिलसाठी पट्ट्या काढल्या होत्या त्या सर्व पट्ट्या जोडून घेऊयात. एकाला एक ठेवून जोडून दापटीप टाकून घ्यायच्या आणि खालच्या बाजूनी पट्ट्या जोडून झाल्या की खालच्या बाजूनी दुमडून अशा प्रकारे टिप मारून घ्यायची. हे बघा, मी खालच्या साईडने दुमडून घेतलेलं आहे आणि हे बघा, एकावरती एक ठेवून अशा प्रकारे मी पूर्ण जेवढा कपडा होता त्याच्या पूर्ण अशा प्लेट्स टाकून घेतल्या आणि नंतर लेस लावली आहे तिथून खाली आपण एका कोपऱ्यातून जोडायला घ्यायचं. तर मी ही जोडायला घेतलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण मी फ्रिल जोडून घेतली. तर बघू शकता, सध्या चालणारे चौरंगासन स्टिच झालेलं आहे.